शब्दा शब्दाकडे तुझ्या प्रत्येक शब्दा शब्दाकडे लक्ष, समजलं का?
असं
तुझ्या प्रत्येक शब्दा शब्दाकडे लक्ष. मला एक सांग, तू काय गट्टा बांधून तर नाही आणलास का? तुला का गट्टा बांधून आणला का प्रश्नाच्या?
कायचा गट्टा ग?
तू एवढी तू आपल्या मनात हाऊस पुरी करून राहिलास का? तुला देतो कार्यक्रम, तू टेन्शन नको घेऊ, समजलं का? एकाच कार्यक्रमावर होऊन राहिलं का?
नाही नाही नाही.
नाही, एकाच कार्यक्रमावर होऊन राहिलं का? शेवटच्या राऊंड कोणता शेर प्रश्न विचारते का? हे यंगाळ फुकण्या, हा यंगाळ फुकण्या कोणता शाहीर होय का? शेवटच्या राऊंड मध्ये प्रश्नाची मांडणी करते, कोणता तू सांगणार होय? हा ना कोणता तुला सांगणार होय? शेवटच्या राऊंड मध्ये प्रश्न विचारून राहिला, शायरी होय का तुझी? हा एक एक नंबर लावतो, आण बरं किती नंबर लावतोस पाहतो. हा नाही आण किती नंबर लावतोस पाहतो. मला म्हणते नाकाचा नकटा, तू नाकाचा नकटा झालास ना? हा नाकाचा नकटा झालास का नाही? मला एक सांग, गणापासून तुझी शायरी पाहत आहे, गणापासून तुझी शायरी पाहत आहे. तुझ्या प्रत्येक प्रश्नाची सोडवणूक केली, तुझ्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर दिलं, गणाच्या माध्यमातून प्रश्नाची विचारणा केली, ते तुझ्याकडून नाही जमलं. कोंबड्याचं गाणं म्हणलं तर बाई म्हणते मला कोंबडा म्हणते, आणि मला म्हणते तुला तुझ्या बुद्धीची कीव येते, तुला माया बुद्धीची कीव येते.
ओके माय, जाऊ दे हो, आता सकाळ झाली.
का जाऊ दे, अहो जाऊ दिलं म्हणून तर होय.
कोंबडा हरवते, कोंबडा हरवते.
काका पंडी भोवडी आखुडे म्हणते बाई.
नाही आता म्हणते सोनू म्हणजे दाखवतो कुचा पाहू दे मला, ये बरं इकडे.
ओके माय,
तू ये ना आता स्टेजवर ये, मा सोडता ये इकडं, मला जायची घाई आहे, समजलं का?
का पाहतस तू?
तो स्टेजवर ये आता आणि तुझ्या कुचा पाहू दे मला किती आहे तर.
का दाखव म्हणतस? ओके माय,
हो
जाची काय आमचा कार्यक्रम आहे, आखरी राऊंड आहे आमचा, येऊन जा म्हणा.
समजलं का? मला मला जायचं आहे, मी घाईमध्ये येऊ नाही का? आता मग तुला
का पाहतस तू? का पाहतो म्हणतेस?
बंडी अशी मोडमाड करतो म्हणते.
तर नाही सांगतो ना, आता म्हणते त्या घोरपडीला फेकलं म्हणते, आणि एक एक चार नंबर लावत होते म्हणते.
फुटा.
तू तू गेलतास का नंबर लावले?
बापरे,
हा गेलता का नंबर लावासाठी?
मा पहिला नंबर नाही फाटव्याचा
नाही हा गेलता का? हे शब्द वापरले होते का? कारण त्या पाय त्या घोरपडीच्या माध्यमातून त्या किल्ल्यावर चढले, त्या घोरपडीच्या माध्यमातून किल्ल्यावर चढले. असेल तर त्याचा बुरा आता झडत असेल, आता काही कामाचं नाही.
पहिला हो म्हणते बाई.
समजला का? आत्मा ज्ञानाची बंडी मागवण्यासाठी ज्ञानाच्या कुचांची गरज आहे. समजलं का?
असं
त्या आत्मा ज्ञानाची बंडी मागवण्यासाठी त्या ज्ञानाच्या कुचांची गरज आहे. भोवरीची बंडी मागवून दिलं म्हणजे झालं का? आ? नाही झालं का? त्याची शायरी होते का नाही? जरा विचार कर.
नाही
समजलं का? जरा विचार कर. तुला खरोखर जोमा जोमानच घेतली. समजलं का? रात्रभर त्या संग गंमत केली, फक्त हलक्या हलक्या, नाही तर तुनं मा वारच नाही पाहिला. समजलं का? तुनं मला दणका तुला सैन नाही झालं असतं. पण काय करा हो, माझे हात पाय बांधल्यात नाही तर तुझ्या काय खऱ्या नव्हत्या.
नाही नाही
समजलं का? तुझ्या तुला असं खेळवलं म्हणलं ना, पण तू भेट माझ्या तावड्यामध्ये एक नाही तर भेटशील जरूर. समजलं का? बहुत विचार केला या शब्दाचा, नाही तर तुला नाचवल्याशिवाय गेलं नसतं येत. पण का करू, ठिकाण वेगळं पडलं तर तुझी तुझ्या काय खऱ्या नव्हत्या आता.
असं
म्हणून
पाडाला पिकले आंबा,
आंबा तोतापुरी.
आता म्हणून आता तुम्हीच सांगा हो,
पाडाला लाव
काय काय काय
तुम्ही न्याय करा. समजलं का? तुम्ही न्यायाधीश आहात. पहिला राऊंडचा मानकरी, पहिल्या राऊंडच्या मानकरीची शायरी कशी असायला पाहिजे, शायरीची सुरुवात कशी केली जाते, समजलं का? आणि शायरीची शेवटही कशी केली जाते, समजलं का? शिकून जा पहिले. आणि आता म्हणून आणि आता तुम्हीच सांगा हो.
असा.
आणि कारण बंडीची भोवरी मागवतो म्हणते म्हणून, आणि एक एक नंबर लावा म्हणजे तुला म्हणजे दम आहे का तेवढा एक एक नंबर लावा आहे का तुला मी दम? हा आहे का? विचार करून बोलत झाला तर समजला तुला का बोलूया तोंडानं आता असं जाते एक एक नाही नात मासारखी हलकट बोलायला नाही, समजलं ना?
बापरे,
मासारखी वायफळ नाही, पण काय खरं नाही का? म्हणून आणि आता तुम्हीच सांगा हो,
हॅलो.
अरे बा,
आणि याले झोडू का उभ्यान
अरे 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 नको सोडू
काऊन
जाऊ दे व, जाऊ दे.
काय रे झोडतस माझ्या भावाले तू.
काऊन तू याद झाली
आज
बिचारा एकटांचा एक माझा भाटवा आहे व.
येल्लो का पाडू
माझा बाटवा एक एकुलता
नाही
जास्त
एक आहे बा, नको सोडू.
बापरे,
जास्त येल्लो का पाडू सांगा.
मला सांग, त्याच्याच गावात येतस तू, त्याला झोडतस का?
आणि हा नंबर लावते तर आणि हा आणि हा भोवऱ्या मागवून देते तर मग या भाड्याच्या बैलाची का गरज आहे?
काय नंबर लावते बाई, त्याचा दिवस आहे.
स्वतःच पाहिजे नाही का?
बरोबर आहे.
समजलं का? खुद का हो ना इसलिए. अरे आता तुम्हीच सांगा हो, आणि याले झोडू का उभ्यान?
काय झोड आता मग, झोड झोड झोड
हॅलो, आणि आता तुम्हीच सांगा हो, आणि याले झोडू का उभ्यान?
झोड झोड.
आणि सारा कपाळ केला हो, केला या भाड्याच्या बैलान.
ओके मा.
सारा कपाळ केला हो, केला या भाड्याच्या बैलान.
आता तुम्हीच सांगा हो, आता तुम्हीच सांगा हो, आणि याले झोडू का उभ्यान?
असं
आता तुम्हीच सांगा हो, आणि याले झोडू का उभ्यान?
झोड झोड झोड
एक एक नंबर लावशील तू, मग काहून दडला निघणं बाहेर येणं होणं मैदानात.
झोड आता काय त्याला झोडशील?
पायतो याले मग आता निघणं समजलं का? त्या घोरपडीने असं म्हणून कधी एक एक ईश्वरचा विचार नंबर लावा म्हणून का घोरपडीले सांग ना.
ओके मा, ते घोरपड वाचल का बाबा? नाही बाप्पा.
अरे मला एक सांगा, अरे ते तानाजी महाराज असे बोलणार का विचार एक एक नंबर लावा, बरं ते सोडा. आता म्हणते सोनूचे डायरेक्ट तुला म्हणलं ना, शब्द समर्ग बोलिये शब्द को हाताना पाव, एक शब्द करा का तुझा शब्द भरम लगाव. समजलं का तुला काहीतरी अर्थ? नाही काही समजलं का तुला काहीतरी अर्थ? काहीच नाही समजलं, असं काही जमतही नाही. म्हणते पोकर हो तू पोकर फिंगरच आहे.
ओके मा,
हो पोकर फिंगरच म्हणलं ना, तुझ्या कोण शायरी जमणार नाही, समजलं का? आणि टटेल जरी शायरी कसं घामंडाची जरी भाषा बोलशील नाही का, तू टिकशील नाही शायरी क्षेत्रामध्ये.
काय तर यावा मारणाला रे.
विचार समजलं का? विचारशील या मा मामे भावाले या मा माम्याले विचारशील, समजलं का? जो शायरी या शायरी क्षेत्रामध्ये टटला नाही का आणि जो शायरी घमंड केला नाही का, तो घरी बसून आहे आता, समजलं का? आता नाव नाही घेऊन चालत तुले. ते शाहीर लोक घरी उठान दगड करून घरी पसरले आहे, कोणी त्याला काळी कुत्री नाही हुंगत, समजलं का?
असं का मग? थंडीची झोड.
आणि म्हणून शायरी घमंडाची गरज नाही, कधी शायरी हसून खेळून करावं लागते. खांडेकर सारखे जसे ललकार चव्हाण आहेत, पुरुषोत्तमजी खांडेकर आहेत, जसं आर्यन शाहीर झाले, समजलं का? तर याच्या बरोबर आमच्या गमती होतात, आम्ही हसून खेळून कार्यक्रम करतो, समजलं का? अशी गर्वाची भाषा जरी बोलशील तर तू घरी उताना पळून राहशील, समजलं का? आणि म्हणून आणि आता तुम्हीच सांगा हो, आणि याले झोडू का उभ्यान, आणि सारा कबाळ केला हो केला या भाड्याच्या बैलानं, सारा कबाळ केला हो केला या भाड्याच्या बैलानं,
तुम्ही सांगा हो याला करू का उभ्याले, आता तुम्ही तर सांगा हो याला जोडू का उभ्याले, सारा कपाट केला हो केला या भाड्याच्या बैलाने, सारा कपाट केला हो केला या भाड्याच्या बैलाने.
आणि सारा कबाळ केला हो केला या भाड्याच्या बैलानं. तू बाहेर तर निघा एक वेळा, तुझी झलक तर पाहू दे.
हो थंडी लागते थंडी.
थंडी लागते का करून थंडी लागते? मा शेवटचा राऊंड आहे खरं ना, पहिला राऊंड होता ना ती तुमचा, मग मुजरा काऊन नाही घेतला?
हो
हे थोडं का शायरी तोडणार? अरे लंब्या सांगून राहिला, हे सगळं का शायरी तोडणं? हिला म्हणते का शायरी तोडणं?
भात
तुमचा राऊंड पहिला होता, माझा राऊंड शेवटचा होता, समजलं का? माझा राऊंड शेवटचा झाला असता, तुमचा राऊंड पहिला होता ना. पहिल्या डावाचे मानकरी हे लोक होते ना, मग याला राऊंड व्हायला पाहिजे होता ना.
अगं डान्स हंगामा आहे
शायरीची परिभाषा काय म्हणते? शायरीची परिभाषा काय म्हणते?
अगं
शायरी काय म्हणते तू? अरे वा,
अगं आता सहा वाजतापासून डान्स हंगामा आहे द्यायचा.
यायचा डान्स हंगामा आहे बापा.
हसीना आणि नगीना
वा रे वा, तुमची शायरी. पहिला राऊंड होता तर आता दुसरा घ्यायला पाहिजे होता.
मिस हसीना आणि नगीना
डान्स शो आहे.
डान्स आहे हंगामा.
बापरे, मग आता तुमचा शेवटचा राऊंड करायला पाहिजे होता, तर मला म्हणते मॅडम शेवटचा, ठीक आहे मी शेवटचा राऊंड करते. काय करायचं आहे नाही का? आणि म्हणून ये दुनिया प्यार के किस्से,
वारे माझी शेरनी.
ये दुनिया प्यार के किस्से मुझे जब भी सुनाती है हो, वो लड़की ही याद आती है, लड़की याद आती है. ये दुनिया ये दुनिया प्यार के किस्से मुझे जब भी सुनाती है हो, वो लड़की याद आती है, लड़की याद आती है, लड़की याद आती है, लड़की याद आती है.
आणि म्हणून अरे सामना है ये दुनिया का,
रुला दिया है वो तूने.
अरे सामना है ये दुनिया का, अरे मैदान ये खड़ा होगा हो. हाँ, हम भी यारों के यार है, समझे क्या?
हाँ.
हम भी. आता कोणी नेट लागला सांगशील मला, तुला कोणी नेट लागला? कोणी नेट लागला?
कुठं?
हा?
बॉम्बलीला नाही का बॉम्बलीला?
कोटी लागला? ढेटाला लागला ना? नाही लागला?
सेंट्याला.
येत ना ढेटाला नेऊन देतो नेट.
त्या सूरज भावाला माझ्या बॉम्बलीला नेट लागते म्हणून.
हा, कोटी लागला ते नेट? ढेटालाच लागला ना? नाही लागला? तुम्ही मोठे खराब आम्हा मामे.
हो, मला सांग, त्या माझ्या भावाको बोट दाखवून त्याच्यासोबत तू ये माय का?
त्याच्या यायच्या संग याच्यात राहून.
बघ बाय.
स्वराज भाऊ खडसे यांच्याकडून आमच्या मंडळाला पन्नास रुपये मिळाले. धन्यवाद.
अरे सामना है ये दुनिया का, अरे मैदान ये खड़ा होगा.
अरे वा.
हाँ, ओए शाहिर सूरज, अरे हम वो है कि नहीं डरते, कोई भी वीर बड़ा होगा. हम वो है कि नहीं डरते, कोई भी वीर बड़ा होगा. ए सुन शाय सुन, सुन शाय सुन, सुन ले शाहिरा, सुन शाय सुन, सुन शाय सुन, सुन ले शाहिरा. अरे सुन शाय सुन, सुन शाय सुन, सुन ले शाहिरा, सुन शाय सुन, सुन शाय सुन, सुन ले शाहिरा. अरे सामना.
वारे मेरी बुवा, मार डाला रे.
अरे सामना है ये दैव का, मैदान ये खड़ा होगा. अरे हम वो है कि नहीं डरते, कोई भी वीर बड़ा होगा. हम वो है कि नहीं डरते, कोई भी वीर बड़ा होगा. आणि म्हणून मला म्हणायचं आहे, तुझ्या बुद्धीची कीव येते म्हणजे तुला सांगू का माझ्या बुद्धीची कीव? आ? अरे तू ऐसे जीने से मरना बहुत अच्छा है.
अरे वा.
अरे तू ऐसे जीने से मरना बहुत अच्छा है. जो इंसान है सच्चा, जो जो इंसान है सच्चा कि जिसका ईमान सच्चा है, जो जो इंसान है अच्छा कि जिसका ईमान सच्चा है, जिसका ईमान सच्चा है. बिना कामाचा किचावून राहिला पंधरा आणि माया नाही का? आणि म्हणून मला म्हणायचं आहे, हो हा आ, अरे उमर में बाली भोली भाली,
वा रे माझी शेरणी.
अरे उमर में बाली भोली भाली, अरे छील की गोली हो.
असं.
अरे उमर में बाली भोली भाली, अरे छील की गोली हो. मैं भीमराज की बेटी, मैं तो जय भीम वाली हूँ. मैं भीमराज की बेटी, मैं तो जय भीम वाली हूँ.
भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ.
अरे उमर में बाली भोली भाली चील की गोली हो, अरे उमर में बाली भोली भाली चील की गोली हो. मैं भीमराज की बेटी, मैं तो जय भीम वाली हूँ. मैं भीमराज की बेटी, मैं तो जय भीम वाली हूँ.
उमर वाली भोली बाली जियक गोली हो, उमर वाली भोली बाली जियक गोली हो, भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हो, भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ.
आणि म्हणून समजू नको मला साधी भोळी, टक्कर मी घेईन. तू समजू नको मला साधी भोळी न टक्कर मी घेईन.
असं.
तू बाहेर का नाही? हा, आता भेऊ लागला काहून नाही काहून? तू समजू नको मला साधी भोळी अन टक्कर मी घेईन, अन टक्कर मी घेईन न तुझ्या छातीवर चढीन, टक्कर मी घेईन न तुझ्या छातीवर चढीन.
समजू नको तू साधी भोळी, टक्कर मी घेईन. समजू नको तू साधी भोळी, टक्कर मी घेईन. टक्कर मी घेईन तुझ्या छातीवर बसीन. टक्कर मी घेईन तुझ्या छातीवर बसीन.
तू समजू नको मला साधी भोळी, टक्कर मी घेईन. तू समजू नको मला साधी भोळी, टक्कर मी घेईन.
अरे वा.
ओ शाहीर खडसे, आणि टक्कर मी घेईन तुझ्या छातीवर चढीन, आणि टक्कर मी घेईन न तुझ्या छातीवर चढीन.
समजू नको तू साधी भोळी, टक्कर मी घेईन. समजू नको तू साधी भोळी, टक्कर मी घेईन. टक्कर मी घेईन तुझ्या छातीवर बसीन. टक्कर मी घेईन तुझ्या छातीवर बसीन.
अरे टक्कर मी घेईन न तुझ्या छातीवर बसीन, अरे टक्कर मी घेईन न तुझ्या छातीवर बसीन.
समजू नको तू साधी भोळी, टक्कर मी घेईन. समजू नको तू साधी भोळी, टक्कर मी घेईन. टक्कर मी घेईन तुझ्या छातीवर बसीन. टक्कर मी घेईन तुझ्या छातीवर बसीन.
आणि म्हणून तुझ्यापेक्षा तुराम खान, बालखान, तोपखान लगेच पाहून झाले, समजलं का? तुझ्यापेक्षा तुराम खान, तोपखान, बालखान लगेच पाहून झाले. आणि म्हणून मला म्हणायचं आहे, असे आले किती गेले,
आले किती गेले,
असे आले किती गेले,
असे आले किती गेले,
सारे चकनाचूर झाले,
काही चकनाचूर झाले,
सारे चकनाचूर झाले,
चकनाचूर
असे आले किती गेले,
आले किती गेले,
सारे चकनाचूर झाले,
चकनाचूर झाले,
सारे चकनाचूर झाले. असे आले किती गेले, सारे चकनाचूर झाले.
आले किती गेले, चकनाचूर झाले.
दावीन तुला ज्ञानाचा दणका पावर मी घेईन, दावीन तुला ज्ञानाचा दणका पावर मी देईन.
असं
तू बंडी मागवशील, तू बंडी मागवले समोर ये म्हणजे ते नाही जमत.
हा
तुझ्याकडे तुला दाखवून दिलं असता बंडी मागून कसं राहायचं रे, समजलं का? अरे समजू नको मला साधी भोळी, अन पावर मी दाविना, अन पावर मी दाविना.
दाखव
थांबा ना, मी लात कोटी मांडीन माहित आहे का? मांडू का?
कुठं?
आ? लात मांडू का?
ओके माय, कुठं लात मारतो म्हणतेस वा?
काऊन बंडी मागवा समजलं, मग लात मांडाले म्हणलं तर नाही नाही.
कुठं मारतो सांग पहिले.
मांडू का आता लात मांडू?
कुठं कुठं?
समजलं का? आणि समजू नको मला साधी भोळी, अन लात मी मांडीन.
नको.
सूरज, अन लात मी मांडीन. सांगू का आता? अन लात मी मांडीन, याचा पिचकू मी काढीन. लात मी मांडीन आणि याचा पिचकू मी काढीन.
टक्कर मी घेईन, अहो टक्कर मी घेईन, याच्या छातीवर बसीन. टक्कर मी घेईन, याच्या छातीवर बसीन.